नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. tharlatarmagचा आजचा भाग मजेशीर आहे प्रेक्षकांनो, तर शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा भाग सुरू होतो. अर्जुन आता ऑफिसला जात असतो, तितक्यात आता अर्जुनला दिसतं की कल्पना तिच्या काहीसाठी ट्रस्टमध्ये सुद्धा देते. तर प्रेक्षकांनो, काय होतं तर कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलंच आहे की सायली थोडी सॅड झाली असते, कारण तिला तिच्या आईच्या साडीचा फ्रॉक कधी शिवायलाच नसतो मिळाला. त्यामुळे आता अर्जुनच्या डोक्यात एक आयडिया येते आणि अर्जुन आता मनात म्हणतो की मम्मासुद्धा सायलीच्या आईसारखीच आहे आणि आता सायलीची खरी आईसुद्धा लवकरच मिळणार आहे, पण त्याआधी मी सायलीसाठी मम्माच्या साडीचा ड्रेस नक्कीच शिवू शकतो. तर बघा प्रेक्षकांनो काय होतं. अर्जुन आता त्या साड्यामधली एक साडी बाहेर काढतो आणि जी तिला खूप आवडली असते ती तो आपल्या हाती घेतो. तर आता कल्पना अर्जुनकडे बघते आणि म्हणते, काय रे अर्जुन, तू या जुन्या साडीचं काय करणार आहेस? तर आता अर्जुन म्हणतो कल्पनाला, अगं ही साडी खूप छान आहे ना, सॉफ्ट आहे मस्त. आणि त्यानंतर तर सायली किचनमध्ये असते आणि तिचा चेहरा पडलेलाच असतो. तर अर्जुन आता तिच्याकडे बघतो आणि कल्पनाला म्हणतो, मम्मा जरा बाजूला ये ना, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर आधी तर कल्पना म्हणते, काय झालं का रे? तर अर्जुन आता तिचा हात पकडतो आणि तिला ओढतच घेऊन येतो. तर आता कल्पना विचारते, सांग ना काय झालं? तर त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, अगं मम्मा, सायलीला सुद्धा अस्मिता ताईसारख्या आणि तिच्या फ्रेंडसारख्या आईच्या साडीचा ड्रेस शिवायचा आहे, सो तुझी ही साडी मी घेऊन जाऊ का? तर त्यावर आता कल्पना म्हणते, अरे हो चालेल की, अरे खरं तर हे माझ्याच डोक्यात यायला हवं होतं. हां म्हणजे मी अस्मिताला तर विचारलं, पण सायलीला माझ्या साडीचा ड्रेस चालेल हे मी तिला विचारलंच नाही, तसं माझ्या लक्षातच नाही राहिलं. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, बरं it's okay, तर या साडीचा ड्रेस शिवून घेऊ का मी सायलीसाठी? तर त्यावर आता कल्पना म्हणते, अरे हो, पण ही साडी माझी नाही आहे, प्रतिमाची आहे. तर अर्जुन म्हणतो, काय मग आता प्रतिमा आत्याची साडी तुझ्या साड्यांमध्ये कशी काय आली? तर कल्पना म्हणते, अरे काय झालं माहिती आहे का, खूप पूर्वी आहे ना, मला प्रतिमाची ही साडी खूप आवडली होती, तर तिने मला ही आग्रहाने दिली मला नेसायला आणि मग ती माझ्याचकडे राहून गेली. आणि आता अर्जुन म्हणतो कल्पनाला, आणि हो नेमकी मला ही साडीसुद्धा आवडली आणि हे तर खरं तर थोडं स्ट्रेंज आहे. तर आता कल्पना म्हणते, होणार आहे. म्हणजे बघ ना, आपण नेहमी म्हणत असतो की प्रतिमा आणि सायलीमध्ये मायलेकीचं नातं आहे, म्हणून हा योगायोग घडला असणार आहे. आता तू सायलीसाठी सासूचा नाही तर तिच्या मानलेल्या आईच्या साडीचा ड्रेस शिव. आता अर्जुन दुरूनच सायलीकडे किचनमधून, सायली जी असते किचनमध्ये काम करत तिच्याकडे बघत असतो आणि अर्जुन म्हणतो, येस मम्मा आलोच मी. आणि अर्जुन आता ऑफिसमध्ये जातो आणि अर्जुन एका फाईलमध्ये बघत असतो आणि बाजूला ती साडी ठेवली असते. तितक्या तिथे आता चैतन्य येतो आणि चैतन्य आता अर्जुनची मस्करी घ्यायला सुरू करतो. तर आता चैतन्य म्हणतो अर्जुनला, <clears throat> advocate Arjun सुभेदार, आजपर्यंत मी तुमच्या टेबलवर फायली बघितल्यात, लॅपटॉप बघितले, पेनड्राईव्स बघितले, पण आता कोर्टाने साडीसुद्धा टेबलवरती ठेवणं कंपल्सरी केलं वाटतं. अरे हे तर मला माहितीच नव्हतं. तर त्यावर आता अर्जुन हसतो आणि म्हणतो, काय सुरू आहे तुझं? झालं तुझं जोक करून आल्याला काय चिडवतोस तू मला? ते काय ना, मला माझ्या बायकोसाठी ड्रेस शिवायचा आहे.
म्हणून घेतली मी साडी. तर आता त्यावर चैतन्य म्हणतो, ऑ how romantic, जगातल्या सगळ्या बायकांना ना तुझ्यासारखाच नवरा मिळो. तर आता अर्जुन थोडा लाजतो आणि त्यानंतर म्हणतो, अरे पण ड्रेस शिवण्यात ना एक प्रॉब्लेम आहे. तर त्यानंतर चैतन्य म्हणतो, काय? पण हरकत नाही, मला सांग. तुझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला तुझा हा प्रेमगुरू नेहमी तुझ्याबरोबर असणार आहे. बोल काय झालं? तर त्यानंतर आता अर्जुनसुद्धा मस्करी घेतो चैतन्याची आणि अर्जुन म्हणतो, गुरुजी ते काय आहे ना, मला माझ्या बायकोला सरप्राईज द्यायचा आहे आणि मग त्यासाठी आता ड्रेस शिवण्यासाठी सालीचं माप कुठून आणू? नाही म्हणजे माप लागेल ना, नाही तर ड्रेस कसा शिवता येईल? आता चैतन्यसुद्धा विचार करू लागतो आणि त्यानंतर आता चैतन्य म्हणतो, हे साडी कुठे मिळाली तुला? तर अर्जुन म्हणतो, मम्माने दिली. तर त्यावर आता चैतन्य म्हणतो, परफेक्ट, मग मावशीलाच विचार ना. हे बघ मावशी सगळं सॉर्ट आउट करेल आणि मेजरमेंटचा जुगाडसुद्धा मावशीच करेल. तर अर्जुन म्हणतो, फॅन्टॅस्टिक, आता मम्मालाच विचारतो. हां पण तुला असं वाटत नाही का रे हा खूप असा लांबचा रूट होतो म्हणून? मला तर असं वाटलं होतं पटकन मी माझ्या बायकोचा ड्रेस बायकोसाठी शिवायला टाकणार आणि लवकरच तिला सरप्राईज देणार. पण आता मला कळत आहे की बायकोला सरप्राईज देण्याऐवजी ना कोर्टात केस लढणं हे सोपं असतं. आता चैतन्यसुद्धा हसू लागतो यावर आणि त्यानंतर तो अर्जुनला म्हणतो, कळलं ना तुला, बरं झालं आता ते सध्याचं हे साडीचं ड्रेस वगैरे जे काही आहे ते विसरून जा, चल कामाला लाग, खूप कामं आहेत, मीटिंग्स वगैरे आहेत. त्यावर आता अर्जुन म्हणतो, हां काम तर मी करणारच आहे आणि आय विटनेसेसला सुद्धा भेटणारच आहे, पण माझ्या बायकोसाठीचं सरप्राईज ते मी अजिबात विसरणार नाही. काय ना, जे मी ठरवलं ते ठरवलंच. मी आजच जाऊन माझ्या मम्माशी बोलणार आहे आणि या साडीचा ड्रेस शिवून घेणार आहे. तर प्रेक्षकांनो आता सीन शिफ्ट होतो आणि प्रिया आपल्या खोलीत असते आणि तिच्या डोक्यात भन्नाट असे विचार येत असतात. तर तिच्या डोक्यात असे असे विचार फिरत असतात ना प्रेक्षकांनो, कारण ती आता तिच्या खऱ्या आईबाबाला भेटून आली असते. तर ती असा विचार करत असते बसल्या बसल्यास की बापरे, खरंच ते माझे आईबाबा असतील का? बापरे, त्यांच्याकडे बघून तर असं वाटतं की आत्तासुद्धा त्यांचे खायचे प्यायचे वांदेच असतील. म्हणजे मी जेव्हा त्यांच्याकडे असेल तेव्हा ते फार भिकारीच असतील. बापरे, म्हणजे मी एका भिकाऱ्याच्या घरात जन्माला आले? नाही नाही नाही, हे जर खरं असेल तर हे कोणालाच कळता कामा नये. त्या टेलर जोडप्याला सुद्धा कळता कामा नये की मी त्यांची मुलगी आहे. बघा प्रेक्षकांनो, ही प्रिया त्यांना स्वतःचे आईबाबा असून त्यांना आईबाबा म्हणून हाकसुद्धा मारत नाही. तर असो, आता तिथे येतो नागराज. नागराजची एंट्री होते आणि त्यानंतर आता नागराज म्हणतो प्रियाला, मग कसं वाटलं माझं गिफ्ट प्रिया? आ, आवडलं असेल ना? अरे आवडलंच असणार. हे तुझे नवीन आईवडील, नाही नाही नवीन नाही, खरे आणि जुने आईवडील आवडले असतीलच नाही का? अरे तो मोबाईलमधला फोटो जिवंत होऊन अशा आपल्या समोर आलेला आहे असं वाटत असेल ना तुला? तर आता प्रिया चिडते आणि म्हणते, काय प्लॅन काय चालू आहे तुमचं, काय सुरू आहे डोक्यात? तर त्यावर आता नागराज म्हणतो, अगं नाही नाही, प्लॅन ब्लॅन अजिबात नाही आहे गं, ते काय ते समाजसेवा करतोय मी. म्हणजे अनेक वर्षांपूर्वी आपल्या आईबाबांपासून दुरावलेल्या मुलीची तिच्या आईबाबाशी पुन्हा एकदा भेट घालून घेतोय, अशी समाजसेवा. आणि आता नागराज हसू लागतो हिच्या अवस्थेकडे बघून. तर त्यानंतर प्रिया म्हणते, तुमची हे जे काही नाटकं आहे ना हे मला चांगलीच माहिती आहे, पण एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही माझा घात करण्याचा प्रयत्न कराल ना त्या दिवशी तो व्हिडिओ अख्ख्या जगासमोर आणणार आहे मी.
तर आता नागराज म्हणतो प्रियाला, किती वर्ष त्या व्हिडिओवरून धमक्या देणार आहेस तू प्रिया? अगं काहीही करणार नाही आहोत आम्ही, अजिबात नाही. आणि आता नागराज प्रियाकडे बघतो आणि मनात बोलतो की मी आणि महिपत खरंच यापुढे आता काहीही करणार नाही हो, कारण आता जे काही करणार आहेत ते फक्त अर्जुन सुभेदार करणार आहे. तर प्रिया आता नागराजकडे बघते आणि म्हणते, तुमच्या चेहऱ्याकडे बघून तर वाटत नाही मला की तुम्ही खरे बोलतायत म्हणून. तर आता नागराज म्हणतो या प्रियाला, अगं प्रिया तू कशाला खऱ्या खोट्याच्या भानगडीत पडतीयस, एन्जॉय your gift. हा आणि हा जे व्हिडिओवरून जे काही धमकी बमकी देते ना तू आम्हाला, तर मनात आणि या मेंदूवर असं कोरून ठेव. आता आम्हाला जर अडकवण्याचा किंवा एक्सपोज करण्याचा तू प्रयत्न केलास ना तर फ्रॉडच्या केसमध्ये आधी तू जेलमध्ये जाशील. आता प्रियाला आणखी राग येत असतो, कारण तिच्या या धमक्यांचा आता काहीही उपयोग राहिलेला नसतो प्रेक्षकांनो. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि सायली, अस्मिता आणि कल्पना मस्त कॉफी पीत आता डायनिंग टेबलवरती बसलेले असते. तर आता कल्पना विचारते सायलीला, काय गं सायली, मधुभाऊ कसे आहेत आता? तर आता सायली म्हणते, ठीक आहे आता ताई, मी अधूनमधून जात असते त्यांना भेटायला, दसऱ्याच्या दिवशीसुद्धा गेले होते. आणि त्यानंतर आता कल्पना म्हणते सायलीला, आणि हो जेवायला ना कुसुमला सुद्धा बोलाव आपल्याकडे, बरेच दिवस झाले गं ती आली नाही. तर आता सायली म्हणते, हो बोलवेल मी, पण तिचे कामं सुरू असतात ना सतत, आणि आता तर काय दिवाळीच्या फराळची ऑर्डर सुरू असतील तिच्याकडे. तर आता अस्मिता म्हणते, ए सायली, पण यंदा ना मला तुझ्याच हातचा फराळ खायचा आहे, लाडू, चकली, चिवडा आणि तुझ्या हातचा खास खवा घालून केलेला करंजा. तर त्यावर आता सायली म्हणते, हो अस्मिताताई नक्की करेल मी तुमच्यासाठी. तर आता अर्जुन वरूनच हे सगळं बघत असतो. तर आता अर्जुन म्हणतो, मम्मा, सायली आणि अस्मिताई ह्या तिघी तर एकत्रच बसल्या, आता मी मम्माला कसं विचारू मेजरमेंटचं. तर आता अर्जुन खाली उतरतो आणि त्यानंतर आता सायली म्हणते कल्पनाला, बरं आई मी काय म्हणते, यावर्षी आपण दिवाळीला प्रतिमा आत्याला सुद्धा बोलावून घेऊया का? तर कल्पना म्हणते, अगं हो बोलाव की. आणि इकडे आता अर्जुनचे प्रयत्न सुरू असतात. तर या दोघींच्या लपून म्हणजे सायली आणि अस्मिताच्या लपून आता अर्जुन कल्पनाला असा हात दाखवत असतो, लक्ष जावं म्हणून कल्पनाचं. तर त्यावर आता सायली जी काही बोलली आहे त्यावर आता अस्मिता म्हणते, हो ना, तन्वीपासून तेवढीच प्रतिमा आत्याची सुटका होईल 4 दिवस तरी, आणि प्रतिमा आत्याच्या तोंडावर हसू तरी येईल. तर त्यावर आता कल्पना म्हणते, हो ना. तर आता कल्पनाचं तर अर्जुनकडे लक्ष नाही जात, पण सायलीचं लक्ष जातं आणि सायली आता अर्जुनला खुणावते, काय चाललं आहे म्हणून तुमचं. तर अर्जुन सायलीला खुणावतो, काही नाही काही नाही, चालू द्या तुमच्या गोष्टी. आणि आता कल्पनाला अश्विनची आठवण येत असते आणि कल्पना म्हणते, म्हणजे मला तर अश्विनचीच काळजी वाटते आहे, म्हणजे या दिवाळीला सगळे असतील फक्त अश्विन नसेल. तन्वीच्या कचाट्यातून अश्विनची सुटका केव्हा होणार आहे देव जाणे. तर त्यावर आता सायली म्हणते कल्पनाला की आई तुम्ही नका त्रास करून घेऊ, काळ हे सगळ्यावरचं औषध असतं असं म्हणतात ना, आणि देवी आई बघते आहे की ती सगळं ठीक करेल. आणि आता इकडे अर्जुनचे खुणाखाणी सुरूच असतात कल्पनाला, कल्पनाचं लक्ष जावं म्हणून. तर आता सायली म्हणते, आई मी काय म्हणते, मी कंदीलसुद्धा यावर्षी घरीच बनवू का? आणि आता सायलीचं अर्जुनकडे लक्ष जातं.
आणि आता सायली म्हणते अर्जुनला, काय हो, काही हवं आहे का तुम्हाला? तर आता अर्जुनला काहीतरी आठवतं असं जे काही सुचतं ते तो बोलतो वेळेवर आणि म्हणतो हां ते मला फाईल सापडत नाही आहे, तर मम्मा एक काम कर ना, माझ्या स्टडीमध्ये चल आणि ती फाईल शोधून दे मला, येशील का माझ्याबरोबर जरा. तर त्यावर आता कल्पना म्हणते मी, अरे लग्न झाल्यापासून तुझं सगळं हे जे ऑफिसचं वगैरे काम आहे ते सायलीच तर बघते, तू सायलीला सांग ना. तर त्यावर आता सायली तिच्या दोन फाईल घेते टेबलवरच्या आणि अर्जुनला म्हणते कुठली फाईल हवी आहे तुम्हाला? यात तुमच्या दोन फाईल आहे, तुम्हाला यातली कोणती हवी आहे? तर अर्जुन आता त्या फाईल्सकडे बघतो आणि विचारच करत राहतो. तर आता सायली म्हणते काय हो बोला ना, मग कुठली फाईल हवी आहे तुम्हाला? तर आता अर्जुन म्हणतो काही नाही, मला मम्माशी थोडंसं काहीतरी बोलायचं आहे, तर मम्मा प्लीज थोडं साईडला येतेस का तू, मला तुझ्याशी थोडं पर्सनल बोलायचं आहे. तर आता अस्मिता म्हणते अर्जुनला, ए पर्सनल बिर्सनल काही नसतं, जे काही आहे ना ते आमच्यासमोर बोलायचं. तर आता सायलीसुद्धा मजा घेते अर्जुनची आणि म्हणते जाऊ द्या ना अस्मिता ताई, त्यांना फक्त त्यांच्या आईशीच बोलायचं आहे, तर आपण दोघी बिचारे शांत बसू. आता अर्जुन म्हणतो सायलीला गुड गर्ल. आणि अर्जुन आता कल्पनाला म्हणतो मम्मा ये ना. तर आता कल्पना अर्जुन साईडला येतात आणि त्यानंतर आता कल्पना म्हणते अर्जुनला काय बोल की. तर आता अर्जुन म्हणतो अगं मम्मा मी ते साडी घेऊन गेले ना ड्रेस शिवण्यासाठी, पण माझ्याकडे तर सायलीचं मेजरमेंटच नाही आहे, तर मम्मा प्लीज मला तिचं मेजरमेंट घेऊन देशील का? तर आता कल्पना हसते आणि म्हणते काय माहिती आहे का अर्जुन, कोणीही किती मोठा वकील झाला ना तरीही तो पुरुष तर पुरुषच असतो, तुम्हाला ना बायकाच्या बेसिक गोष्टीसुद्धा माहिती नसतात. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो काय? तर कल्पना म्हणते अरे काही नाही, तिचा एखादा ड्रेस दे मेजरमेंटला टेलरला आणि त्या मेजरमेंटवरून त्या ड्रेसवरून बरोबर तुला टेलर ड्रेस शिवून देईल. तर अर्जुन म्हणतो अच्छा, म्हणजे एकाच ड्रेसवरून दुसरा ड्रेस शिवता येतो? तर कल्पना म्हणते अरे हो हो, हे बघ तू एक काम कर, एखादा ड्रेस असेल ना जो सायलीला असा परफेक्ट होतो तो घे आणि मेजरमेंटला दे, म्हणजे टेलर त्या साडीचा परफेक्ट ड्रेस तिच्या मेजरमेंटचा शिवून देईल. तर अर्जुन म्हणतो thank you so much mamma. आणि अर्जुन खूप खुश होतो आणि अर्जुन जातो आता खोलीत शोधण्यासाठी सायलीचा एक परफेक्ट ड्रेस जो तिला व्यवस्थित फिट होतो. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि प्रिया खूप वैतागली असते आणखीच नागराजच्या बोलण्यानंतर. आणि आता प्रिया म्हणते ना माझ्याकडे सायलीचं काठोडं आहे ना स्वतःचं, त्यात हे माझे दरिद्री आईबाप उपटलेत. मी जेलमधून सुटले ना तेव्हा मला असं वाटलं होतं की मी जिंकले आणि आता मला कोणीच हरवू नाही शकणार, पण नाही, सगळं चुकतंय, सगळं चुकतंय. आता या महिपती नागराजच्या तावडीतून कशी बाहेर पडू मी, असा विचार आता प्रिया करू लागते. आणि परत आता सुभेदारांकडे जाण्याची डिमांडसुद्धा पुढे आता ही प्रिया अश्विनकडे करणार आहे. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो. अर्जुन आता सायलीचा परफेक्ट मापाचा ड्रेस बघत असतो, तो पूर्ण त्याने बेडवरती असा पसारा पसारा करून ठेवला असते. आणि आता सायली रूममध्ये येते आणि हे सगळं बघून घेते आणि सायली आता हे सगळं बघून खूप वैतागते आणि अर्जुनला म्हणते काय चाललंय तुमचं नक्की, आ इतका पसारा का काढून ठेवलाय तुम्ही? आता अर्जुन म्हणतो हां हां ते ब्लॅक शर्ट, अगं मला ब्लॅक शर्ट पाहिजे होतं, माझं महत्त्वाची मीटिंग आहे आणि ते ब्लॅक शर्ट माझ्यासाठी खूप म्हणजे लकी आहे, त्यामुळे ते ब्लॅक शर्ट शोधत होतो. तर सायली म्हणते हो का, वस्तू जागच्या जागी शोधल्या ना तेव्हाच ते सापडतात, तुम्ही माझ्या कपाटात का शोधताय? बाई खरंच काय करू मी यांचं. आणि त्यानंतर सायली आता अर्जुनला साईडला म्हणते, साईडला करते आणि म्हणते बाजूला व्हा तुम्ही, आणि अर्जुनचं ब्लॅक शर्ट काही सेकंदामध्ये शोधून देते.
तर आता अर्जुनसुद्धा नाटकं करू लागतो आणि म्हणतो, अरे हो, हा काय, हा तर माझ्याच कपाटात होता, मी तर तुझ्याच कपाटात शोधत होतो. <laughs> काय मी पण ना. तर सायली आता आपली आवराआवर करत असते आणि चिडचिड करत असते आपली. काय बोलायचं ना खरंच बाई, काही समजत नाही यांना. आणि आता अर्जुन तो सायलीचा काढून ठेवलेला बाजूला जो ड्रेस असतो तो घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायली चान्सच नसते देत. आणि आपली सायली आता बडबड करत, काय हो कसं हो तुमचं सगळा पसारा घालून ठेवलाय म्हणून असं बोलत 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 आता सगळे आवरावर करत असते. तितक्याच सायलीला आता ती प्रतिमाची साडी दिसते आणि सायली आता अर्जुनला म्हणते, ही कोणाची साडी आहे? तर अर्जुन म्हणतो, ते हां मम्माची साडी आहे, मम्मानी मला ते ड्राय क्लिनिंगसाठी दिली होती. तर सायली म्हणते, तुम्हाला? तर अर्जुन म्हणतो, हो ते माझ्या ऑफिसच्या जवळ काहीतरी आहे ना, एक लॉन्ड्री आहे, तर मम्मा म्हणाली की तू घेऊन जा. असं आता खोटं काय ते अर्जुन बोलत असतो सायलीला आणि कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो. तर सायली म्हणते, काय बोलायचं ना खरंच बाई, मला तर कळतच नाही. तितक्यात आता अर्जुन म्हणतो, अगं हा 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 ड्रेस पण दे ना तुझा मला, पण टाकतो मी ड्राय क्लिनिंगला. तर सायली म्हणते, काहीही गरज नाही आहे, हाताने धुवून मी तो. तर अर्जुन आता नाटकं करतो आणि म्हणतो, नाही नाही हे बघ नाही ते डाग लागलाय ना, किती मोठा डाग आहे बघ बघ, बापरे मी वॉशिंगच करून येतो. तर सायली म्हणते, काही नाही एवढं, मी धुवून घेईल ना घरी. तर अर्जुन काही ऐकत नाही आणि सायलीला म्हणतो, अगं तुला कशाला इतकी दगदग मेहनत करायची आहे, तू आराम कर ना, मी घेऊन जातो लॉन्ड्रीमध्ये. तर आता सायली शेवटी मान्य करते आणि म्हणते, बरं बाई ठीक आहे, काही ऐकत नाही तुम्ही कोणाचं, जे हवं आहे ते करा, तुम्हाला सतत काय ते सुरू असतं आपलं. बडबड करतच सायली आता त्या रूममधून बाहेर चालली जाते आणि अर्जुन आता मनातल्या मनातच खुश होतो की त्याला दोन्ही ड्रेसेस मिळाले आहे म्हणून, साडी आणि सायलीचा ड्रेससुद्धा मापाचा. तर आता अर्जुनच्या लक्षात येतं की अरे हे साडी तर प्रतिमा आत्याची आहे, तर परमिशन घ्यायला हवी तिच्याकडून. तर अर्जुन थेट आता किल्लेदारांकडे जातो. तर आता अर्जुनला बघून प्रतिमा खूप खुश होते आणि म्हणते, अरे अर्जुन ये ये. आणि अर्जुन आता मागे बघतो तर प्रतिमाला वाटत असतं सायलीसुद्धा आली आहे. तर प्रतिमा म्हणते, सायली? तर अर्जुन म्हणतो, नाही प्रतिमा आत्या, मी एकटाच आलो आहे आज, माझं एक काम होतं तुमच्याकडे. तर आता प्रतिमा म्हणते, हो का, बरं ये ना, बस बस. तितक्यात नागराज तिथून म्हणजे निघत असतो, जात असतो कुठेतरी. तर नागराजला अर्जुन दिसतो आणि नागराज लपून छपून सगळं ऐकत असतो आता बोलणं. तर आता अर्जुन सगळं प्रतिमाला सांगू लागतो, ॲक्च्युली ना मला सायलीसाठी एक साडीचा ड्रेस शिवायचा आहे, तर मम्माने मला तुझी साडी दिली, तर I mean तुझी हरकत नसेल तर मी त्या साडीचा तुझ्या ड्रेस शिवू का सायलीसाठी? तर प्रतिमा म्हणते, बघू कोणती साडी आहे माझी. तर प्रतिमा आता ती साडी वगैरे हाती घेते, पण आता प्रतिमाला काही आठवत नसतं. आणि आता प्रियाला सुद्धा अर्जुनचा आवाज येतो. तर आता प्रिया स्वतःशी बोलते, हा अर्जुनचा आवाज आहे का, तो का आला असेल इथे पण? आणि आता प्रियासुद्धा येते सगळं काय ते ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी की अर्जुन कशासाठी आलाय. आणि चोरून लपून ती आणि नागराज दोघंही आता या दोघांचं बोलणं म्हणजे अर्जुन आणि प्रतिमाचं बोलणं ऐकत असतात. तर आता प्रतिमा म्हणते अर्जुनला, मला अजिबात आठवत नाही अरे, आणि कल्पनाला मी ही साडी खूप पूर्वी दिली असणार आहे, मग कसं आठवेल म्हणा. तर अर्जुन म्हणतो, हा राईट, पण ही साडी तुझीच आहे, तर ह्या साडीचा माझ्या बायकोसाठी ड्रेस शिवला तर चालेल का तुला? तर प्रतिमा म्हणते, अरे त्यात काय विचारायचं, मी सायलीसाठी अशा एक काय 10 साड्या देईल. तर अर्जुन म्हणतो, thank you so much. आता प्रतिमा विचारते, पण तू कोणाकडे शिवणार आहेस ड्रेस? तर आता अर्जुन म्हणतो, ते तर मला माहीत नाही, शोधेन मी. आता नागराजच्या डोक्यात काहीतरी शिजतं आणि नागराज लगेच जातो आणि महिपतला फोन करतो.
तर महिपत म्हणतो, बोला नागराज शेठ. तर नागराज म्हणतो, पुढच्या पार्टीची तयारी करा, एक सॉलिड न्यूज सापडली आहे. तर महिपत म्हणतो, काय शेठ, एवढं काय झालंय? तो अर्जुन सुभेदार प्रियाच्या आईबाबापर्यंत पोहोचला का काय? तर नागराज म्हणतो, पोहोचण्याचा मार्ग सापडलाय. माणसं टेलरकडे कोणत्या कामासाठी जातात? आता ज्या कामासाठी जातात ना ते काम, त्या कामासाठी आता अर्जुन टेलरकडे जाणार आहे. काय जाणार? तर बायकोच्या प्रेमापायी. आणि तो त्याच दुकानात जाणार. त्यासाठी माझी बिंडोक बायको आपल्या कामी पडणार आहे. आता मी बरोबर त्याला आता सदाशिव लोखंडेच्या दुकानात पाठवणार, बघच महिपत तू, असं म्हणत आता महिपत आणि नागराज दोघे फोन ठेवून देतात. आणि त्यानंतर नागराज जातो आता त्याच्या बायकोकडे म्हणजे सुमनकडे. आणि अर्जुन आता प्रतिमाला म्हणतो, बरं प्रतिमा, आता यातलं काहीही सायलीला सांगू नको बरं, मला ना तिला सरप्राईज द्यायचं आहे. तर प्रतिमा खूप खुश होते आणि म्हणते, बरं नाही सांगत तिला मी, सायलीलाच काय मी कोणालाच नाही सांगणार, उगाच तुझं सरप्राईज निघायला नको बाबा. तर अर्जुन म्हणतो, <laughs> thank you. तर आता इकडे नागराज सुमनकडे जातो. सुमन किचनमध्ये असते. तर सुमन एकदम दचकते आता नागराजला बघून. आता नागराज म्हणतो, काय एवढं काय झालं दचकायला, वाघ आहे का मी एवढं घाबरायला मला? बरी आहेस आता तू? ओके. तर आता सुमन घाम वगैरे पुसते तिचा. आणि आता नागराज म्हणतो सुमनला, तुला आठवत आहे का, म्हणजे खोटं खोटंच बोलत असतो तो सुमनशी, की पूर्वी आपण तुझे ड्रेसेस एका टेलरकडे शिवायचो, ते काय त्याचं नाव, हां हां ते श्रद्धा टेलर्स. तर सुमन म्हणते, मला नाही आठवत असा कोणताच टेलर. तर नागराज म्हणतो, बरं जाऊ दे, तो विषय महत्त्वाचा नाही आहे. झालंय असं की अर्जुन आलाय आणि वहिनीला तो म्हणतोय की शैलीसाठी त्याला एक ड्रेस शिवायचा आहे आणि त्याच्याकडे टेलरच नाही आहे. तर मी काय म्हणत होतो, मी तुला एक पत्ता लिहून देतो टेलरचा, तेवढा फक्त तो त्याला नेऊन दे तू. तर सुमन म्हणते, मग तुम्ही स्वतः जाऊन द्या ना. त्यानंतर नागराज म्हणतो, काय गं तुला अर्जुनला मदत नाही करायची आहे का? तर सुमन म्हणते, हां करायची आहे. तर नागराज म्हणतो, झालं तर सरक बाजूला, मी तुला पटकन पत्ता लिहून देतो, तू दे अर्जुनला. आहे त्या तेवढं. आणि नागराज पटकन एक पेन घेतो आणि तो पत्ता श्रद्धा टेलर्सचा वगैरे तो लिहून देतो, जो आता प्रियाच्या खऱ्या आईबाबाचा पत्ता असतो. तर तितक्यात तिथे आता सुमन येते आणि अर्जुनकडे तो पत्ता देते आणि म्हणते, अर्जुन तुला सायलीसाठी ड्रेस शिवायचा आहे ना? अर्जुन म्हणतो हो. तर सुमन म्हणते, हे घे, हा एका टेलरचा पत्ता आहे, हा तुला छान ड्रेस शिवून देईल. तर आता प्रतिभा विचारते सुमनला कशावरून, तर सुमन म्हणते, मी पूर्वी यांच्याकडेच कपडे शिवायचे म्हणे, मला काही आठवत नाही आहे, पण हा छान ड्रेस शिवून देईल, काम होईल अर्जुन तुझं. तर आता नागराज मनात म्हणतो, दुरूनच उभा असतो तो, की अगं सुमन तुला जेवढं सांगितलं तेवढं बोल ना, जास्त घोळ घालून नको बोलूस, अर्जुनला फक्त प्रियाच्या बापाकडे पाठव. तर इकडे आता अर्जुन म्हणतो, thank you Suman, काकू निघतो मी आता. अर्जुन तिथून निघून जातो. आता नागराजचं सुद्धा काम झालं असतं आणि प्रियासुद्धा ही लपून बघत असते सगळं. आणि प्रिया आता बाहेर येते आणि विचार करू लागते आणि आजचा भाग इथेच संपतो. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, आता ही प्रिया डिमांड करते अश्विनकडे की आता पण माझ्या बाबांकडे नाही राहायचं तर आपल्या हक्काच्या घरात जायचं आहे. तर आता त्यावर अश्विन म्हणतो, मी पनवेलजवळ एक हॉस्पिटलजवळच माझ्या रूमसुद्धा बघितली आहे, एक फ्लॅट बघितला आहे, आपण तिथे जाऊन राहूया. तर प्रिया म्हणते, अश्विन मी माझ्या हक्काच्या घरी म्हणाले, अन्नपूर्णा निवासमध्ये. आणि प्रेक्षकांना दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं आता जे सायलीचं लहानपणीचं गाठोडं असतं त्यामधलं गाठोड्यातलं खेळणं बघून आता कल्पना सांगते की हे तर खेळणं तन्वीच आहे.
हे खेळणं अर्जुनने तन्वीला दिलं आहे. म्हणजे तन्वी खूप रडत होती आणि अर्जुनने जेव्हा त्याचं खेळणं तिला दिलं तेव्हा ती रडायची लगेच थांबली. आता हे ऐकल्याबरोबर सायलीला खूप परत त्रास होतो, भास होतो आणि सायली तितकेच जोरात किंचाळते आई असं म्हणून. आणि त्यानंतर अर्जुनसुद्धा त्या टेलरकडे पोहोचलाय आता आणि अर्जुनचं लक्ष त्या फोटो फ्रेमकडे जातात ज्यामध्ये प्रियाच्या आता लहानपणीचा फोटो असतो. तर बघूया प्रेक्षकांनो, येणारे एपिसोड्स खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची मतं कळवा. भेटूया उद्या एका धमाकेदार अशाच इंटरेस्टिंग एपिसोडसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.